शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि एकूणच देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. आपल्याला माहिती आहे की यावर्षी उत्तर भारतामध्ये म्हणजे खास करून जम्मू, काश्मीर, लेह, लडाख या ठिकाणी सरासरीच्या तुलनेत बर्फ अतिशय कमी पडलेला आहे आणि याचं मुख्य कारण आहे की हवामानातील बदल. कारण WD पाठी WD गेल्या वर्षी आलेले आहेत आणि महाराष्ट्रातसुद्धा मोठी गारपीट झालेली आहे, परंतु यावर्षी मात्र तसं काही घडलेलं नाही. अजून 2 महिने आहेत, म्हणजे साधारण फेब्रुवारी मार्चमध्ये गारपिटीची शक्यता अधिक असते. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की एक WD प्रभावीपणे उत्तर भारताच्या दिशेने सरकत आहे. यदाकदाचित ही सरासरी भरून काढण्यासाठी या WDचा उपयोग होईल. दोन्ही समुद्रात सध्या कुठलीही पावसाची परिस्थिती नाही. एक WD उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे आणि साधारण एक 2-4 दिवसामध्ये हा उत्तर भारतात पाऊस देण्याची शक्यता देखील आहे. यावर्षी सरासरीच्या तुलनेत उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टी कमी झालेली आहे. राजस्थानच्या मार्गे एक WD आता सरकताना दिसतोय. 24 तारखेपर्यंतच्या अंदाजानुसार आपण जर बघितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात पाऊस झाल्याची नोंद नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये झाल्याचं दिसतंय. बाकी महाराष्ट्रात कुठेही पावसाची नोंद झालेली नाही. 1 जानेवारी ते 24 जानेवारीपर्यंतचा नवीन टप्प्यामध्ये थोडं पावसाचं प्रमाण हे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण राहिलेलं आहे. हलका शिडकावा मुंबईमध्येही झालेला आहे. इतरत्र मात्र फारसा प्रभाव या 24 दिवसामध्ये जाणवलेला नाही. एक्सटेंडेड फोरकास्ट या मॉडेलचा अंदाज जवळपास 15 फेब्रुवारीपर्यंत आलेला आहे आणि या अंदाजामध्ये साधारण 25 जानेवारीनंतर उत्तर भारतामध्ये WDचा प्रभाव वाढण्याची शक्यता वर्तवलेली आहे आणि यामध्ये गारपीट आणि किंवा आपण बर्फवृष्टी होईल असा अंदाज आहे. मात्र 25 जानेवारीपर्यंत म्हणजे आजपर्यंत उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टी समाधानकारक झालेली नाही. म्हणजे आपण जे आवश्यक वातावरण आहे भारतासाठी ते तयार झालं नाही. याचा मान्सूनवर काय परिणाम होईल, तर मान्सूनवर याचा तसा विपरीत परिणाम होणार नाही, परंतु एकूणच हवामानावर मात्र त्याचा नक्की परिणाम होईल. मान्सून यावर्षी अतिशय उत्तम बरसणार आहे, त्या संदर्भातला अंदाज आपण उद्या सकाळी देणार आहोत.
आपण हा ब्लॉग चॅनलवरून देणार असल्यामुळे साधारण 12 वाजेपर्यंत तो प्रसिद्ध होईल. आपण एकूणच बघतो की साधारण 15 फेब्रुवारीपर्यंत हलक्या पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. GFS मॉडेलचा आपण थोडक्यात अंदाज जर घेतला तर सध्या उत्तर भारतामध्ये WDची शक्यता आहे. अंदमान निकोबार बेटाच्या दरम्यान एक कमी दाबाची शक्यता आहे. बाकी भारतात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. जवळपास 1 फेब्रुवारीच्या दरम्यान उत्तर भारतामध्ये जोरदार पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. आपण बघतो राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर, लेह लडाख या सर्व भागात गारपीट काही विभागामध्ये आणि तर बर्फवृष्टी उत्तरेकडील भागामध्ये होण्याची शक्यता राहील. उत्तरेकडील अनेक राज्यांमध्ये पावसाचं प्रमाण फेब्रुवारीमध्ये वाढणार आहे. त्या दृष्टीने आपण महाराष्ट्रात काही परिणाम होईल का याचा अंदाज पाहत राहणार आहोत. साधारण 31 जानेवारीपासून WDचा प्रभाव वाढणार आहे. स्कायमेट वेदरनुसार आपण बघतो उत्तर भारतामध्ये जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण होईल. उशिरा बर्फवृष्टी झाल्यामुळे थंडीचं प्रमाण जास्त काळ टिकेल. आपण बघितलेलं आहे 28-29 तारखेनंतर उत्तर भारतात WDचं प्रमाण वाढणार आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाब निर्माण होणार आहे, परंतु महाराष्ट्रावर याचा काहीही परिणाम होणार नाही. अगदी 2 फेब्रुवारीपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तर पाऊस हा उत्तरेकडील राज्यांमध्ये चांगल्या प्रमाणात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह बर्फवृष्टी होणार आहे. परंतु सरासरीच्या तुलनेत या भागात यावर्षी पावसाचं प्रमाण कमी राहिलं आहे, WDचा प्रभाव कमी राहिला आहे. दोन्ही समुद्रांमध्ये आता उच्चदाब वाढलेला आहे आणि जेव्हा समुद्रांमध्ये उच्चदाब वाढतो तेव्हा पावसाचं प्रमाण कमी होतं. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कुठलीही पावसाची सिस्टम नाही. सध्या आपण बघतो ओरिसाच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे अतिशय हलक्या स्वरूपामध्ये, त्यामुळे या परिसरात पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. मात्र आता हे वातावरण 1-2 दिवसामध्ये पूर्णतः संपून जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये त्यामुळे ढगाळ परिस्थिती निर्माण झाली होती, मात्र ती ढगाळ परिस्थिती आता कमी होणार आहे. आपण बघतो अधूनमधून महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती राहणार आहे, परंतु ही अतिशय हलक्या स्वरूपाची ढगाळ परिस्थिती आहे, पावसाची क्षमता नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी पुढे जवळपास 3 तारखेपर्यंत पावसासंदर्भात फार चिंता करण्याची गरज नाही. जेव्हा पावसाचं क्षेत्र निर्माण होईल तेव्हा आपल्याला नक्की अंदाज दिला जाईल, परंतु आतापर्यंत द्राक्ष बागांसाठी हानिकारक अशा प्रकारचा कुठलाही अंदाज नाही. WDचा प्रभाव हा केवळ उत्तर भारतामध्ये असणार आहे, त्याच्यामुळे त्याचा महाराष्ट्रातील वातावरणावर काहीही परिणाम होणार नाही. साधारण हे वातावरण 31 तारखेनंतर उत्तर भारतात तयार होणार आहे. राजस्थानचा उत्तरेकडील भाग असेल, पंजाब, हरियाणा, दिल्ली असेल, अगदी उत्तर प्रदेशपर्यंत या WDचा प्रभाव येणार आहे.
त्यामुळे 2 तारखेपासून हे वातावरण उत्तर भारतामध्ये अतिशय प्रभावी ठरण्याची शक्यता आहे आणि हा एवढा प्रभावी WD खूप कालावधीनंतर येतो आहे. त्यामुळे उत्तर भारतामध्ये एक चांगलं पावसाचं वातावरण, बर्फवृष्टीचं वातावरण 2 आणि 3 फेब्रुवारीला निर्माण होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.